जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर सकाळच्या टिफिनच्या ना घाई गडबडीत कोणती भाजी करायची हे काही सुचत नाही, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आली भोपळी मिरची आणि बटाट्याची भाजी, जी की तुम्ही कुकरमध्ये फक्त दोन शिट्ट्यांमध्ये पाच मिनिटात करू शकता. आणि ही भाजी मी नेहमी कुकरला करते आणि इतकी अप्रतिम होते. त्याचसोबत ना माझा नवरा ना इतक्या आवडीने खातो ना ही भाजी, त्यांना सुद्धा प्रचंड आवडते आणि त्याचसोबत घरातले सुद्धा आवडीने खातात आणि झटपट होते, जास्त काही झंझट नाही किंवा जास्त वेळही लागत नाही. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, शिमला मिरची बटाटा भाजी करण्यासाठी सगळ्यात आधी तर कुकर तापवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तुमचं किती साहित्य आहे ना त्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता. इथे मी दोन तीन शिमला मिरची, कांदा, बटाटा, टोमॅटो घेतलाय, त्यानुसार मी तीन ते चार चमचे तेल ॲड केलंय. आता तेल मस्त तापलं की त्यामध्ये ना मोहरी टाकायची आणि मोहरी मस्त तडतडायला लागली की त्यामध्ये जिरं ॲड करायचं. सगळ्यात आधी तर मोहरी टाकायची आणि मगच जिरं टाकायचं कधी पण. आणि इथे लसणाच्या पाकळ्या आहेत नऊ ते दहा बारीक ठेचलेल्या, त्या सुद्धा मी ॲड करणार आहे. थोड्याशा मिनिटभर परतून घ्यायच्या तेलामध्ये. लसणाला थोडासा कलर यायला लागला ना की त्याच्यामध्ये अगदी थोडासा हिंग ॲड करायचा आणि बारीक चिरलेला एक कांदा टाकतेय मी. कांद्याला सुद्धा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचंय तेलात. कांद्याचा देखील कलर चेंज झालाय, बघू शकता तुम्ही. तर इथे मी एक बारीक चिरलेला टोमॅटो आता ॲड करतेय आणि टोमॅटो टाकला की त्याच्यामध्ये मीठ सुद्धा टाकायचं, जितकं आपल्याला भाजीला लागणार आहे चवीपुरतं तितकं, कारण मीठ टाकल्यामुळे काय होतं, कांदा टोमॅटो आपला पटकन शिजला जातो. आता टोमॅटो असा ना काय बोलतो आपण, टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घेऊया ह्याला दोन तीन मिनिटं तेलावर. टोमॅटो देखील सॉफ्ट झालेला आहे. सो इथे आता मी दोन अशा बारीक चिरलेली शिमला मिरची घेतले. शिमला मिरची आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि सुक्या कपड्याने पुसून मग चिरायची कधी पण. त्यानंतर इथे मी एक बारीक चिरलेला बटाटा घेतलाय, तो सुद्धा ॲड करायचा आहे. बटाटा नसेल टाकायचा, नाही टाकला तरी देखील चालेल, पण खूप छान चव येते. एकदा असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता बाकीचे जे मसाले आहेत ना ते आपण ॲड करूया. मीठ तर आपण आधीच टाकलंय त्यामुळे मी आता टाकणार नाहीये. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि आमचा घरगुती मसाला टाकणार आहे मी एक चमचाभर. हे बघा, थोडीशी मिरची पावडर अर्धा चमचा. व्यवस्थित मिक्स करायचं ह्याला आता.
आणि ह्याच्यामध्ये अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहे, ते काय थांबा सांगते मी, ज्याच्यामुळे ना भाजीची चव इतकी छान लागते ना की काय सांगू तुम्हाला. तर ते सिक्रेट साहित्य आहे शेंगदाण्याचं कूट. हो हो, शेंगदाण्याचंच कूट. तर इथे मी दोन चमचे ना शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहे. चव इतकी भन्नाट लागते ना ह्याने खरंच. आणि हीच भाजी आपण कढईत करायला गेलो ना तरी देखील छान होते, पण जरा वेळ जास्त लागतो. मग सकाळी टिफिनची घाई असते ना, त्यातल्या त्यात कुकरमध्ये पटकन होऊन जाते, जास्त काही वेळ पण लागत नाही. सो आता ह्याच्यावर ना मीडियम फ्लेम ठेवायची आणि कुकरचं झाकण ठेवून तीन चार मिनिटं ठेवून द्यायचं, जेणेकरून मस्त भाजीला तेल सुटतं. आपलं झाकण काढूया आता आपण, एकदा परत व्यवस्थित मिक्स करायचं. आणि इथे मी पाणी उकळत ठेवलेलं ऑलरेडी, ते सुद्धा ॲड करायचं. जसं की मी नेहमी सांगते, भाज्यांमध्ये ना गरम पाणीच ॲड करत जा, जेणेकरून भाज्यांना तर्री पण छान येते. आणि आपण काय करतो, <coughs> भाज्यांमध्ये थंड पाणी ॲड करतो, त्याच्यामुळे काय होतं आपली भाजी ऑलरेडी उकळत असते आणि ते टेम्परेचर डाऊन होतं थंड पाणी ॲड केल्याने. सो आता आपण ह्याला झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि दोन शिट्ट्या काढून घेऊया ह्याच्या, आणि मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी रेडी आहे. तीही कुकरमध्ये फक्त दोन शिट्ट्यांमध्ये ही भाजी शिजली जाते. जास्त शिट्ट्या काढत बसायचं नाही, नाही तर ओव्हरकुक झालं ना की शिमला मिरची चांगली नाही लागत, एकदम गाळ होते. बघू शकता हे बघा. आणि शेंगदाण्याच्या कुटाने ना जी चव येते ना भाजीला, खरंच जर तुम्हाला शेंगदाणे आवडत नसतील, स्किप केले ना तरी देखील भाजी छानच लागते. हे बघा, बघू शकता. तुम्हाला अजून पाणी ठेवायचं असेल ना, पातळ रस्सा करायचा असेल तरी देखील करू शकता, किंवा पाणी कमी ठेवायचं असेल ना तरी तसं देखील करू शकता. पाणी तुमच्यानुसार तुम्ही ॲड करा. हे बघा कसली भन्नाट दिसतीये राव. खरंच एकदा ना नक्की बनवून बघा आणि कशी झालेली मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.